तर नमस्कार भावांनो, तुमचं तुमच्या भावाच्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा स्वागत आहे. भावांनो, आज मी तुमच्यासाठी वेडिंग इन्व्हिटेशन बॅनर एक डिझाईन घेऊन आलो आहे. भावांनो, मी ही डिझाईन कम्युनिटी पोस्टमध्ये टाकली होती, तर त्याला भरपूर ढीग प्रेम दिलं आहे, त्यामुळे मी ही पी एल पी फाईल घेऊन आलो. भावांनो, ह्या पी एल पी फाईलला पासवर्ड आहे, तरी पासवर्ड हा व्हिडिओमध्ये दिला आहे. व्हिडिओ स्किप करू नका, कारण व्हिडिओमध्ये पासवर्ड आहे. भावांनो, जर आपल्या चॅनलवर नवीन कोण असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि कमेंट पण करून सांगा. तर चला, मी तुम्हाला जी फाईल दिली आहे ती फाईल ओपन करायची आहे. फाईल ओपन केल्यानंतर इथं बघू शकता, सगळ्यात पहिल्यांदा मी तुम्हाला बॅकग्राऊंड दिलं आहे, बघू शकता. हा हा बॅकग्राऊंड हा ए फुल एच डीमध्ये दिलेला आहे, बघू शकता. त्यानंतर हे एक एक लेअर तुम्ही ओपन करून घ्या, हे बघू शकता, फुल म्हणजे फुल एच डीमध्ये. इथं तुम्ही फोटो वगैरे चेंज करू शकता. त्यानंतर इथं आपल्या गणपती बाप्पाचा फोटो घ्यायचा आहे. इथं वरती सस्नेह निमंत्रण बघू शकता, दोन्ही साईडला सस्नेह निमंत्रण आहे. त्यानंतर इथं बघू शकता, फुल म्हणजे फुल एच डीमध्ये दिलेलं आहे. भावांनो, व्हिडिओ स्किप कोणी करू नका, व्हिडिओमध्ये पासवर्ड आहे आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. भावांनो, हे बघू शकता. भावांनो, नवऱ्या मुलाच्या नावासाठी हा इन्फिनिटी फॉन्ट वापरला आहे आणि नवरी मुलीच्या नावासाठी हा इन्फिनिटी फॉन्ट वापरला आहे. बाकीचे न न बाकीचे जे नवऱ्या मुलीच्या वडिलांचं नाव आणि न नवरी मुलीच्या वडिलांचं नाव आहे, त्यासाठी आपण साधेच मराठी टायपिंग करून वापरलेले आहेत. हे बघू शकता, हे मराठीतच टायपिंग करायचं आहे, त्यामुळे तुम्हाला काही युनिकोडची गरज वगैरे लागणार नाही. त्यानंतर शुभविवाह बघू शकता. एक एक लेअर हे ओपन करून घ्यायचे आपण, प्रत्येक लेअर ओपन करून घ्यायचे. भावांनो, व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओ स्किप करू नका. फुल म्हणजे फुल एच डीमध्ये दिलेला आहे बॅनर, हे बघू शकता, फुल म्हणजे फुल एच डीमध्ये बघू शकता. आणि सर्व तुम्हाला जे प्रत्येक लेअर हे तुम्ही एडिटेबल दिलेलं आहे, त्यामुळे प्रत्येक तुम्ही चेंजही करू शकता, तुम्हाला जे पाहिजे ते चेंज करू शकता. फुल म्हणजे फुल एडिटेबल दिलेले आहे. त्यानंतर ही पी एल पी फाईल बनवून झालेली आहे आपल्या. त्यानंतर इथं दोन नंबरच्या ऑप्शनमध्ये वरती बघा, इथं ऑप्शन दिसेल, ह्या ऑप्शनमध्ये जायचं आहे, सेव्ह ॲज इमेज म्हणायचं आहे. त्यानंतर इथं जे जे पी जी फॉर्मॅट आहे तो तसाच ठेवायचा आहे. त्यानंतर कस्टमर कस्टम हा पण ती डायमेन्शन तसंच ठेवायचा आहे. फक्त इथं वेटला आहे का नाही तीन बाय चारचा बॅनर बनवलेला आपण, त्यासाठी फक्त इथं तीनच्या पुढं तीन झिरो लावायचे आहेत आणि इथं चारच्या पुढं तीन झिरो लावायचे आहेत, बघू शकता, म्हणजेच तीन हजार बाय चार हजार. त्यानंतर ओकेवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर ओकेवर क्लिक केल्यानंतर इथं सेव्ह टू गॅलरी म्हणायचं, हे बघू शकता सेव्ह टू गॅलरी होईल. त्यानंतर तुम्हाला ह्या इमेजची साईज काय फुल म्हणजे फुल एच डीमध्ये. त्यानंतर आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवर जायचं आहे, बघू शकता हे मो बघ हा बॅनर बनवला, ह्याची साईज बघू शकता फुल चार पॉईंट दोन एम बीचा फुल म्हणजे फुल एच डीमध्ये दिलेला आहे बॅनर बनवून तुम्हाला, बघू शकता. भावांनो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि तुमच्यासाठी असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन येत असतो मी. भावांनो, व्हिडिओमध्ये पासवर्ड आहे तरी व्हिडिओ स्किप कोणी करू नका. आणि जर आपल्या चॅनलला नवीन कोण असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंट करून नक्की सांगा मला. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये आपण.